महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद पंचायत समितीचे बिगुल वाजलेले आहे. आता सर्वत्र या निवडणुकीची तयारी ती सुरू झालेली आहे. यात जालना महानगरपालिकेचा महापौर म्हणून शिवसेना शहर प्रमुख विष्णू भाऊ पाचफुले यांना आमदार अर्जुनराव खोतकर यांनी जाहीरपणे सांगितलेले आहे आणि पहिला महापौर हा शिवसेनेचा राहील असाही दावा आमदार अर्जुनराव खोतकर यांनी केलेले आहे. यासाठी आमचे प्रतिनिधी यांनी विष्णू पाचफुले यांच्याशी बातचीत करताना विचारले की या निवडणुकीचा आढावा कसा राहील, तर त्यांनी सांगितले की माननीय एकनाथजी शिंदे यांनी सांगितले की महायुतीतच निवडणूक लढवायची आहे आणि कुठेही कोणाचीही लूज टॉकिंग करायची नाही असेही त्यांनी सांगितले व त्यांच्या सांगण्याप्रमाणेही आपण काम करणार असल्याचेही विष्णू पाचफुले यांनी सांगितले आहे. आपणच पाहून या की आता विष्णू पाचफुले यांनी काय सांगितले. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना विष्णू पाचफुले काय काय म्हणतात हे आता आपण पाहूया. येणाऱ्या आगामी निवडणूक जिल्हा परिषद, पंचायत समिती व महानगरपालिका या निवडणुकीमध्ये महायुती विकास आघाडी यांची अटीतटीची सामना राहणार आहे. तरी आपल्या जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर यांनी जालन्याचे महापौर म्हणून विष्णुभाऊ पाचफुले यांचे नाव जाहीर केले आणि आपल्यासोबत विष्णुभाऊ पाचफुले सोबत आहेत, तर आपण त्यांची काय तयारी आहे, त्यांची काय मानसिकता आहे हे आपण त्यांनाच विचारू. भाऊ, मला सांगा की आता महानगरपालिकेमध्ये तुम्हाला महापौर म्हणून घोषित केलं आहे आणि तुम्हाला निवडून आणण्यासाठी अर्जुनराव खोतकर हे पण पूर्णतः तयारीत आहे, तर आपले काय मत आहे त्याबद्दल?
मी सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र आणि माननीय या जालना मतदारसंघाचे लाडके आमदार व विकास पुरुष माननीय आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी गेल्या एक वर्षापासून विविध कार्यक्रमामध्ये माझा महापौर म्हणून उल्लेख, भावी महापौर म्हणून उल्लेख केला आणि त्यासाठी मी सर्वप्रथम माननीय आमदार साहेबाचे खूप खूप आभार मानतो आणि त्यांच्या आशीर्वादाने या जालना शहराचा महापौर होण्याचा मान आता येणाऱ्या 11 तारखेला रिझर्वेशन आहे, त्यात कोणचा वार्ड सुटतो, काय सुटतो, कशाचं रिझर्वेशन सुटतं, पण सर्व जनता जनार्दनाची इच्छा आहे की यावेळेस जालना महानगरपालिका ओपन सुटली पाहिजे आणि त्या नगरपालिकेचा माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता महापौर झाला पाहिजे, हा सर्व जालना शहराची जनतेची इच्छा आहे.
तर मला सांगा भाऊ, यामध्ये आता भाजपमध्ये माजी आमदार कैलास गोरंट्याल हे पण आता त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर आता भाजप आणि कैलास गोरंट्याल एकत्र आल्यामुळे आता त्याचा काही आपल्याला परिणाम वगैरे होईल का?
नाही, पहिले सर्वप्रथम तर मी एक तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही महाराष्ट्रामध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही इथं युतीमध्ये असून वरतून सर्व आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही कुठं पण लूज टॉकिंग करायची नाही आणि सगळ्याला सांगितलं की तुम्ही सगळं इलेक्शन महायुतीमध्ये लढायचे. आणि भाजपची काय तयारी ते त्यांना माहितीच आहे, त्यांची तयारी त्यांना माहिती आहे, आमची तयारी आम्हाला माहिती आहे. पण आमची पण तयारी पूर्ण झालेली आहे. युती झाली तर युती धर्मामध्ये आम्ही इलेक्शन लढू, नाही झाली तर आमची तयारी तर आहेच.
तर समजा युती नाही झाली तर मग आपण तर स्वतंत्र लढणारच हे निश्चित आहे.
युती झाली तर ठीक, युतीचा प्रस्ताव आम्ही आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब यांच्या आदेशानुसार मान्य नारायण कुचे साहेब, मान्य आपले महानगर प्रमुख भास्करजी दानवे साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मान्य अरविंद चव्हाण साहेब यांना आम्ही युतीच्या संदर्भात पत्र दिलेलं आहे. त्याचा काय निर्णय होते ते आमच्या वरिष्ठ पातळीवर ते होणार आहे. झाली तर ठीक, नाही तर आम्ही आमची पुरी तयारी केलेली आहे. आणि आमची तयारी अशी पण झालेली आहे की आमच्याकडं आजच्या पिरियडला 65 वार्ड आहे आणि इच्छुक आमच्याकडं 350-400 इच्छुक आहे. आमची तयारी फुल झालेली आहे.
तर आता आपले नगरसेवकही तेवढे आहे, त्यांची पण समजा काहीतरी त्यांची पण मागणी राहणार आहे. तर यामध्ये आपल्याला आज गावातून काय प्रोत्साहन आहे?
तुम्ही पहा, आज अर्जुन खोतकर साहेबांनी जे कामाचा जो सपाटा लावलेला आहे काम करण्याचा, त्यांच्या कामावर जालना शहरातली पुरी जनता एवढी खुश आहे की त्यांनी निवडणुकीच्या पहिले आमदार नसताना त्यांनी 450 कोटी 300-400 कोटीचे कामं जालना शहरासाठी केले. आता तर आमदार आहे ते, तुम्ही रोज पाहत असाल, रोज ह्या गल्लीत 1 कोटीचं उद्घाटन, त्या गल्लीत 1 कोटीचं उद्घाटन, हर समाजाला समाज मंदिर. आज असा कोणत्या जालना शहरातला कोणता एरिया नाही की माननीय अर्जुन खोतकर साहेब ज्या एरियामध्ये त्यांचे नाव आज काम चालू आहे. आणि युवकांची फळी ही आमच्या शिवसेनेसोबत आहे. व्यापारी वर्ग पण आज माननीय अर्जुन खोतकर साहेबावर खुश आहे. त्यांची कामाची पद्धत अशी आहे की एखादा 18 वर्षाचा मुलगा थकून जाईन काम करायला, पण खोतकर साहेब थकत नाही. ते 18 वर्षाच्या पोराच्या पुढं कामाची स्पीड त्यांची काम करायची.
आपण आता आमदार अर्जुनराव खोतकर यांचे जी कामाची शैली सांगितली, यो आपणही नगरसेवक होता, तर आपल्या कार्यकाळात आपण काय काय असे कार्य केलेले आहेत की जे जनतेला आवडतात?
मी शिवसेनेचा शहर प्रमुख पण आहे आणि नगरसेवक पण होतो. मी जालना शहरात नगरपालिकात विरोधी पक्षनेता असताना मी शहरातल्या जितक्या बी मूलभूत सुविधा आहे, मग ते टॅक्स वाढीचा संदर्भ असो, पाणी असो, लाईट असो, दिवाबत्ती असो, तुम्ही पाहिलं असेल, जितकी बी जनरल मिटिंग असेल, मी सत्ताधाऱ्या पक्षाला पळो का सरळ सोडत होतो. तुम्ही पहा, मागच्या जेवढ्या मिटिंग आहे, मिटिंग झाल्या दुसरी तुम्ही वृत्तमानपत्र पहा, वृत्तमानपत्रात विरोधी पक्षाची भूमिका जी असती ती मी माझ्या खंबीरपणे निभावलेली. राहिला विषय माझ्या वार्डाचा, तुम्ही माझ्या वार्डात जाऊन आज पण प्रभाग क्रमांक माझा जुना 20 आहे, तिथं जाऊन सगळ्या जनता जनाला झाला की मी तिथं काय काम केलं. 50 वर्षात जे काम झाले नाही ते मी 5 वर्षात करून दाखवले.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीबद्दल काय तुम्ही बोलू इच्छिता?
जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मी तुम्हाला याच्या पहिले पण सांगितलं, युती झाली तर जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मी शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकणार आहे. नाही झाली तर आमची ताकद जिल्हा परिषद पंचायत समितीला पण आहेच. आमचे जिल्हा परिषद अध्यक्ष पहिले राहिलेले, पंचायत समिती अध्यक्ष राहिलेले आणि अर्जुन खोतकर साहेबाच्या नावाचं या जिल्ह्यात ओल आहेच.
तर आता जिल्हा परिषद सभापती म्हणून कोणाची ही आहे, समजा अध्यक्ष म्हणून कोणाची नाव घोषित होणार असं काही आहे का?
नाही, असं घोषित तर नाव आतापर्यंत साहेबांनी कोणाचं केलं नाही आणि केलं तर त्यांचा अधिकार आहे, ते कोणाचं करू शकतात. जसं माझं नाव महापौरसाठी केलं त्यांनी.
हां, महापौरसाठी तुमचं नाव जाहीर त्यांनी तर जाहीर केलेलं आहे.
जाहीर केलं. हो.
सभेत की भावी नगरसेवक आमचा महापौर म्हणून विष्णू पाचफुलेच राहणार आहे.
मी तर म्हणतो महाराष्ट्रातला पहिला मी उमेदवार आहे की मला माझं नाव त्यांनी जाहीर केलं.
हो, ते तर तुमचं तर मतदानाच्या पहिल्यापासून तुमचं नाव त्यांनी तर सांगितलेलं आहे.
त्यांनी आमच्या पक्षाचे नेते माननीय एकनाथ शिंदेसाहेब आणि श्रीकांत शिंदेसाहेब यांना पण सांगितलं की आपल्या महापौरचा कॅन्डिडेट म्हणून.
तर हे आपले आता जालना महानगरपालिकेचे महापौर म्हणून विष्णुभाऊ पाचफुले यांना अर्जुनराव खोतकर यांनी जाहीरच केलेले आहे आणि ते पण खंबीरपणे सांगतात, आपले खंबीर नेतृत्व माननीय आमदार अर्जुन खोतकर यांनी जे कामाचा सपाटा लावला आहे आणि ते कधी थकतही नाही कामासाठी, तर असे त्यांचा यांना सपोर्ट आहे. ते त्यांना पूर्ण विश्वास आहे की महापौर म्हणून जनता जनार्दन यांना महापौर बनवतीलच, अशी अपेक्षा विष्णुभाऊ पाचफुले यांनी व्यक्त केली आहे. जालन्याहून Tarksangat News, गोपाल त्रिवेदी.